कलाविश्व गाजवणारी अभिनेत्री म्हणजेच प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट रोजी निधन झालं. तिच्या या अचानक झालेल्या निधनाने अनेक कलाकार पॅच अनेक कलाकारांना धक्का बसला आहे. अनेक मराठी आणि हिंदी कलाकारांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. यातच ankita lokhande हिने देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ankita lokhande हिने पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की, तू पवित्र रिश्ता मालिकेतील माझी एक चांगली मैत्रीण होतीस. तू, प्रार्थना आणि मी आमच्या तिघांची एक चांगलीच गँग बनली होतीस. तू नेहमीच माझ्या मदतीला यायचीस आणि तू माझी सगळ्यात जवळची आणि चांगली मैत्रीण होतीस. तू सदैव आमच्या स्मरणात राहशील. तुझ्या अश्रूसाठी आणि तुझ्या आनंदासाठी खूप खूप आभार. ankita lokhandeच्या या पोस्टला अनेक कलाकारांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तुम्हाला प्रिया मराठे हिची भूमिका कशी वाटत होती हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.